ताई का गेल्या दादांच्या घरी? फक्त राज्यातच नव्हे तर लोकसभा निवडणुकीत देशभरात चर्चेत असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे पवारांचा बारामती. बारामतीत यंदा अभूतपूर्व राजकीय घडामोडी घडल्या. पवारांचा गड असलेल्या याच बारामतीत यावेळची लढत होती ती नणंद आणि भावजईमध्ये. सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यावेळी एकमेकांसमोर आले आहेत. पण मंगळवारी मतदानाच्या दिवशी सुप्रिया सुळे थेट विरोधात असलेल्या अजित पवारांच्या घरी पोहोचल्या. पण सुप्रिया सुळे अजितदादांच्या घरी का गेल्या? तिथं नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओमधून. बारामतीतलं रिमांड होम मतदान केंद्र आहे. या केंद्रावर महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे, आई प्रतिभा पवार, पती सदानंद सुळे, मुलगी रेवतीसह मतदानाकरता पोहोचल्या. मतदान पार पडलं आणि सुप्रिया सुळे अजित पवारांच्या काटेवाडीतल्या घरी पोहोचल्या. सुप्रिया सुळे अजितदादांच्या घरी गेल्यानं सुरुवातीला अनेकांना धक्काच बसला आणि त्या नेमक्या तिथं कशासाठी गेल्या याची चर्चा सुरू झाली. अजित पवार सध्या बारामतीतल्या नवजीवन सोसायटीत राहतात, पण काटेवाडीत त्यांचं जुनं घर आहे. या घरात त्यांच्या आई आशा पवार राहतात. सुप्रिया सुळे यांच्या काटेवाडीतल्या त्या घरी जाण्यामागे कारणही तेच होतं. माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर सुप्रिया सुळे यांनी उत्तर देताना म्हटलं की मी आशा काकींचे आशीर्वाद घेण्याकरता आले होते. घरात फक्त मी आणि त्याच होत्या आणि मी त्यांचीच भेट घेतली, पण तरीही अचानक अजितदादांच्या घरी का असा प्रश्न अनेकांना पडला. यावरही सुप्रिया सुळेंनी स्पष्टीकरण दिलं. हे घर माझ्या काकीचं आहे. माझं लहानपण याच घरात गेलं. मी इथे राहिली आहे. त्यावेळेस माझ्या आईशीही मी जितकं बोलले नाही, जेवढं माझ्या आईनं माझ्यासाठी केलं नाही तितकं माझं सगळं माझ्या काकूनं माझ्याकरता केलंय, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अजित पवारांनी वेगळी चूल मांडल्यामुळं पवार कुटुंबात दोन गट पडलेत. या लोकसभा निवडणुकीत तर बारामतीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकमेकांसमोर उभ्या राहिल्या आणि मतदारांसमोर एक वेगळाच पेच उभा राहिला. पवार साहेबांसोबत राहावं की अजितदादांना पाठिंबा द्यावा? त्यात आता निवडणुकीच्या दिवशी सुप्रिया सुळे अजितदादांच्या घरी पोहोचल्यानं नवा ट्विस्टच निर्माण झाला. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये राज्यात भावनिक राजकारण झालेलं मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं. त्यात बारामतीची लढत सगळ्यात जास्त लक्षवेधी ठरली. आता या भावनिक लढतीचे परिणाम काय होतील हे 4 जूनला कळेल. पण सुप्रिया सुळेंच्या अजितदादांच्या घरी जाण्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.